जवळी आम्हांतरबाहे महायोग पीठे तटे भीमरत्यां वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करो प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दासोता. समचरणं सरोजं चांदणे लाभुलाभु जगाननेतपानं मंडलं मंडमाला तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैवलासं विठ्ठलं चिंतयामि. कलावज्ञजीवोधरार्थावतार कलांकांश तेजोधिकामोदिवक्त्रं कलानिशबाधापनोदार्वदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. विठ्ठला विठ्ठला. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. देवामचा देवामचा जीव सकळ जीवांचा देवा हे देवा हे जवळी आम्हा अंतर्बाहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. प्रस्तुत शांत बसा. प्राप्त रूपी प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञान म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज, प्रेम म्हटल्यानंतर नामदेव महाराज, शांती म्हटल्यानंतर शांती ब्रह्म एकनाथ महाराज आणि वैराग्य म्हटल्यानंतर जगद्गुरु जगतवंदनीय देहूचे संत. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या कीर्तनामध्ये येऊन बसायचे, कीर्तन ऐकायचे. विशेष छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु सांगायचं झालं तर ज्यांच्या नावाने यम सुद्धा कापतात असे असणारे माझे तुकोबाराय. आणि याच तुकोबारायांचा आज आपण पाच चरणाचा अभंग सेवे करता निवडलेला आहे. देवामचा देवामचा जीव सकळ जीवांचा देवा हे देवा हे जवळी आम्हा अंतर्बाहे.